नमस्कार सर्वांना, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन video मध्ये. तर आजच्या video मध्ये मी तुम्हाला श्री स्वामी समर्थांसाठी नवीन वस्त्र तयार करून दाखवणार आहे. तर हे वस्त्र मी खास संक्रांती स्पेशल स्वामींना बनवत आहे. तर वस्त्र हे आपण नेहमी बाजारातून आणत असतो किंवा घरात पण चौकोनी आपण वस्त्र बनवत असतो, पण आज चौकोनीच वस्त्र घेऊन मी त्याच्यामध्ये वेगळी काहीतरी design बनवणार आहे आणि ती design मी तुमच्यासोबत पण शेअर करणार आहे. तर video शेवटपर्यंत बघा, video ला video ला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर video ला आपण सुरुवात करूया. तर वस्त्र बनवण्यासाठी मी काय काय साहित्य घेतलेले आहे ते तुम्हाला मी दाखवते. तर सगळ्यात पहिल्यांदा मी ह्या काचेच्या टिकल्या घेतलेल्या आहेत. अशा प्रकारे ह्या काचेच्या टिकल्या आहेत त्या मी घेतलेल्या आहे. त्याच्यानंतर मी ह्या दोन प्रकारच्या लेस वस्त्र बनवण्यासाठी वापरणार आहे. एक छोट्या साईजची लेस आहे आणि एक मोठ्या साईजमध्ये लेस आहे. तर या दोन लेस मी बनवणार दोन लेस मी वापरणार आहे वस्त्र बनवण्यासाठी. त्याच्यानंतर मी हा फॅब्रिक ग्लू घेतलेला आहे, म्हणजे त्या टिकल्या चिकटवण्यासाठी मी ह्या फॅब्रिक ग्लूचा वापर करणार आहे. त्यानंतर आपल्याला पट्टी सुद्धा लागणार आहे, पट्टी मी घेतलेली आहे आणि खडू घेतलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी वस्त्र जो घेतलेला आहे तो गुलाबी रंगाचा ब्लाऊज पीस माझ्याकडे नवीन होता, त्याच्यापासून मी हे वस्त्र बनवत आहे. तर चौकोनी आकाराचा मी हा ब्लाऊज पीस कटिंग करून घेतलेला आहे. माझ्याकडे जी स्वामींची मूर्ती आहे त्या साईजनुसार मी हा वस्त्र चौकोनी साईजमध्ये कापून घेतलेला आहे. तुम्ही जर बनवणार असाल तर तुमच्याकडे जी स्वामींची मूर्ती आहे त्या साईजमध्ये तुम्ही हा वस्त्र घेऊ शकता. तर ह्याच वस्त्राच्या साईजमध्येच मी अस्तर सुद्धा घेतलेला आहे. हे बघा, दोन्ही कलर सेमच आहेत, गुलाबी रंगाचे मी घेतलेले आहेत आणि हा मागच्या बाजूला मी अस्तर ठेवलेला आहे आणि पुढच्या बाजूला हा ब्लाऊज पीसचा कापड जो मी वापरत आहे तो ठेवलेला आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण काय करूया, तर आता आपण स्टिचिंगला सुरुवात करूया, म्हणजे वस्त्र शिवायला सुरुवात करूया आपण. तर सगळ्यात पहिल्यांदा हे जे चारी बाजू आहे ते अस्तरला ब्लाऊज पीस हा जोडून घ्यायचा आहे, पूर्ण चारी बाजूने शिलाई मारून घ्यायचे. तर मी पहिल्यांदा शिलाई मारून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. हे बघा, अशा प्रकारे ठेवून मी चारी बाजूने शिलाई मारून घेत आहे. तर तुम्ही बघू शकता चारी बाजूने मी शिलाई मारून घेतलेली आहे. तर याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, एक्स्ट्रा जर का काही कपडा आला असेल ना तर त्याला साईडने पहिल्यांदा कट मारून घ्यायची आहे. त्या मी आता साईडने याला कट मारून सरळ करून घेत आहे. हे बघा, अस्तर थोडा एक्स्ट्रा झाला होता तर तो मी कट करून घेतलाय. आणि याच्यानंतर आपल्याला ह्याला डबल फोल्ड करून आहे ना चारी बाजूने शिलाई मारून घ्यायची. हे बघा, अशा प्रकारे डबल फोल्ड करून एकदम बारीक अशी शिलाई मारून घ्यायची. तर मी चारी साईडने याला अशी शिलाई मारून घेते पहिल्यांदा.
तर बघू शकता चारी बाजूंनी माझी डबल फोल्डमध्ये शिलाई मारून झालेली आहे. मागच्या साईडने पण तुम्ही बघू शकता फिनिशिंग किती सुंदर आलेली आहे. डबल फोल्ड मारून शिलाई मारल्यामुळे काय होतं की धागे वगैरे जे असतात ते वस्त्राचे निघत नाहीत बाहेर. मागच्या बाजूने पण खूप सुंदर दिसतोय आणि पुढच्या बाजूने पण खूप सुंदर दिसतोय. तर आता आपल्याला महत्त्वाचं काम काय करायचं आहे, तर हे बघा, याच्यावरती या वस्त्रावरती आपण design बनवणार आहोत. तर त्यासाठी ह्या प-, पट्टीच्या, अ, मा-, पट्टीचा उपयोग करून आपल्याला अशा लाईन्स या ब्लाऊज पीसवरती मारून घ्यायच्या आहेत. हे बघा, अशा प्रकारे थोड्या थोड्या अंतरावरती क्रॉसमध्ये आपल्याला लाईन मारून घ्यायची आहेत. क्रॉसमध्ये पट्टीचा जो माप आहे ना त्याच्यापेक्षा थोडा पाव इंच एक्स्ट्रा माप ठेवून मी ह्या लाईन्स मारते. बघू शकता तुम्हाला, थोडा एक्स्ट्रा जागा सोडून मी ह्या अशा लाईन्स मारू. हे बघा, एका साईडने आपल्या ह्या क्रॉसमध्ये लाईन्स मारून झालेल्या आहेत. तर आपण आता दुसऱ्या साईडने क्रॉस करून घेणार आहोत. म्हणजे हे बघा, अशा प्रकारे आपल्याला इकडनं असे क्रॉसमध्ये लाईन्स मारून घ्यायचे आहेत. सेम साईज सोडून मी पट्टीपेक्षा पाव इंच एक्स्ट्रा सोडून मी ह्या लाईन्स मारून घेते. हे बघा, अशा क्रॉसमध्ये आपल्याला लाईन मारायच्या आहेत. हे बघा, हे अशा प्रकारे लाईन्स आपल्या पूर्ण कपड्यावरती मारून झालेले आहेत. तर आपण काय करणार आहोत, आपण ज्या लेस, अ, आज वापरणार होतो video मध्ये, म्हणजे वस्त्र बनवायला ज्या लेस वापरणार आहोत त्याच्यामधली छोटी साईजची जी लेस आहे ना, त्या लेसने आपल्याला या क्रॉस याच्यावरती आपल्याला अशा प्रकारे सगळीकडे शिलाई मारून घ्यायची आहे. तर आता लेस लावताना आपण नेहमी वरून जेव्हा लेस लावत असतो तेव्हा गोल्डन कलरचा धागा वापरायचा. तर मी आता धागा चेंज करून घेते आणि लेस लावूया आपण. लेस लावताना गोल्डन कलरचा धागा जर आपण वापरला ना तर काय होतं की लेस लावताना त्याची जी फिनिशिंग असते ना ती खूप चांगली येते. आणि जर आपण जो कपड्याचा रंग आपण वापरलाय तोच रंग जर आपण लेसवरती वापरला ना तर मग लेसचा कलर आणि कपड्याचा कलर सगळं त्या लेसवरती जातो, त्यामुळे ते एवढं छान वाटत नाही. त्यामुळे मी आता हा गोल्डन कलरचा धागा मी घेतलाय, तो गोल्डन कलरचा पहिल्यांदा मी चेंज करते.
हे बघा, खालचा धागा जो बॉबिनमध्ये आपण धागा भरलाय तो सेमच ठेवायचा, कारण तो खालच्या साईडने येणार असतो, त्यामुळे आपण तो ठेव सेमच ठेवायचा. वरचा जो फक्त धागा आहे ना तो फक्त चेंज करून घ्यायचा. तर आता एका एका क्रॉस लाईन वरून मी ही पट्टी वापरते. हे अशा प्रकारे एका एका साईडने मी लावते. तर सगळ्यात पहिल्यांदा ह्या मोठ्या साईज पासून मी सुरुवात करते. या साईडने लावूया, इकडून लावते अशी. पूर्ण ज्या आपण लाईन्स मारलेल्या आहेत त्याच्यावरून मी लेस लावते आणि मग तुम्हाला दाखवते. तर बघू शकता आपण आडव्या उभ्या ज्या लाईन मारून घेतल्या होत्या कपड्यावरती, त्याच्यामध्ये आपण आता सगळीकडे लेस लावून घेतलेली आहे. तर खूप सुंदर वाटतंय बघायला, एकदम छान वाटतंय. आणि मागच्या साईडने पण तुम्ही बघू शकता फिनिशिंग जशी आहे तशीच आहे, काहीच खराब झालेलं नाहीये. आणि समोरून पण बघू शकता सगळे क्रॉस लाईन सगळ्या व्यवस्थित आलेल्या आहेत. तर आता आपण पुढे पुढे काय करूया की जी मोठीवाली लेस आपण घेतली होती तर ती लेस आपण या कपड्याला लावून घ्यायची आहे. तर हे बघा, ही जी लेस आपण घेतली होती तर ती आता आपण चारी बाजूनी या पद्धतीने आपण लावून घ्यायची. तर मी चारी बाजूने पहिल्यांदा लावून घेते. हे बघा, अशा प्रकारे मी पहिल्यांदा मापून कटिंग करून घेते लेस. चारी बाजूने लेस लावते आणि मग तुम्हाला दाखवते. तर बघू शकता चारी बाजूने ह्या लेस लावून तयार आहेत आणि मधल्या लेस आणि चारी बाजूने जेव्हा आपण लेस लावले तेव्हा खूप सुंदर वाटतं एकदम वस्त्र. मला तर हे खूपच आवडलंय. आता याच्या पुढची design जरी नाही केली ना तरी पण हा वस्त्र खूप एकदम भारी वाटतंय. असं वाटतंय काहीतरी छान काम केलंय त्या वस्त्रावरती असं वाटतंय. तर आता आपण पुढची स्टेप काय करणार आहोत, तर हा जो आपण फॅब्रिक ग्लू घेतलाय आणि ह्या ज्या टिकल्या घेतल्या त्याच्याने अजून छान लुक येणार आहे या वस्त्राला. तर मध्ये मध्ये आपण आहे ना ह्या सगळ्या अशा टिकल्या चिकटवून घेणार आहोत आपण. तर हे बघा, मी आता टिकल्या चिकटवते.
असं इथे मी ग्लू लावणार आहे आणि त्याच्यानंतर मी ह्यावरती टिकल्या ठेवणार आहे. जामच भारी वाटतं एकदम, मला तर खूपच आवडलं, एकदम खूप म्हणजे खूपच आवडलंय. तुम्हाला कसं वाटतं ते कमेंट्स करून नक्की सांगा. आणि असंच जर तुम्हाला जमलं तर हे असं घरी तुम्ही करून बघा, कारण आहे ना आपण जे घरामध्ये जे देवासाठी वस्त्र बनवतो म्हणजे स्वामींसाठी आपण जे वस्त्र बनवतो ना त्याचा एक समाधान असतो ना, खूप वेगळाच समाधान असतो, खूप छान वाटतं. मी जेव्हा जेव्हा वस्त्र बनवते आणि मग त्याच्यानंतर स्वामींना घालते ना तेव्हा मला इतकं छान वाटतं ना, म्हणजे खूप प्रसन्न वाटतं, म्हणजे खूपच प्रसन्न वाटतं. असा जर anubhav तुम्हाला घ्यायचा असेल ना तर तुम्ही नक्की एकदा घरामध्ये एकदम साधे असे जरी चौकोनी तुमच्याकडे शिलाई असेल आणि शिलाई मशीन असेल आणि जर तुम्ही चौकोनी चारी बाजूनी शिलाई मारलात तरी पण एवढं भारी वाटतं ना ते वस्त्र आपण देवांना घालतो तेव्हा खूपच छान वाटतं. तर असं तुम्ही एकदा नक्की करून बघा घरामध्ये. तर आता मी हे जेव्हा वस्त्र स्वामींना घालेन आणि मग तुम्हाला video ला दाखवेन तेव्हा तुम्हाला पण कळेल की काय samadhan असतो. तुम्हाला बघून जो samadhan मिळणार आहे तोच मला इथे तुम्हाला दाखवताना मिळतो, खूपच छान वाटतं. अशाच वेगवेगळ्या प्रकारचे वस्त्र मी स्वामींसाठी, परत अजून alankar म्हणजे स्वामींसाठी माळ वगैरे मी बनवते आणि ते video मध्ये तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. तर माझ्या video नक्की बघा आणि video जर तुम्हाला आवडली तर video ला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढच्या ज्या video मी अपलोड करेन त्या तुम्हाला सगळ्यात आधी पोहोचतील आणि स्वामींचा जो एक समाधानपूर्वक anubhav आहे तो तुम्हाला पण घ्यायला मिळेल. तर बघा आता इथे वस्त्रावरती मी ह्या जेव्हा टिकल्या चिकटवते तेव्हा इतक्या छान वाटतात आणि ह्या फॅब्रिक ग्लूने ना ह्या टिकल्या एकदम व्यवस्थित बसतात, म्हणजे तुम्ही जरी धुतले ना हे वस्त्र तरी पण एवढं घासायचे वगैरे नाही, वा घासायचे वगैरे नाही, एकदम हळूवार धुतले ना तरी पण ह्या टिकल्या नाही निघत. कारण याच्या आधी पण मी हे करून बघितलंय ट्राय, त्याच्यानंतरच मी तुम्हाला तुमच्या समोर शेअर करत आहे की थोडा जास्त ग्लू लावायचा म्हणजे कसं टिकली व्यवस्थित चिकटते आणि एक्स्ट्राचा जरी ग्लू झाला ना तरी पण तो नंतर ट्रा ट्रान्सपरंट होतो तो, म्हणजे तो दिसत नाही नंतर कपड्यावरती, जरी टिकल्यांना ग्लू लागला असेल तरी पण तो दिसत नाही. आता हे जेव्हा सुकेल ना तेव्हा तुम्हाला समजेल की बघा की नाही दिसत आहे. आता मी एक्स्ट्रा लावलाय ग्लू तरी पण नाही दिसणार तो.
कसं वाटलं हे तुम्ही नक्की मला कमेंटमध्ये सांगा. वस्त्र मी जे बनवलंय ते तुम्हाला कसं वाटलं ते तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. कारण हे जे असे वस्त्र एकतर बाजारामध्ये मिळत नाहीत आणि जे मिळतात ना त्याची एवढी क्वालिटी पण चांगली नसते. कधी कधी त्याची लेसच निघते किंवा एकदम सिंपल असतात आणि परत खूप महाग पण असतात. एकदा दोनदा वापरले तरी पण त्यांच्या लेस वगैरे निघून जातात, असे असतात. पण आता हा जो वस्त्र आहे ना तो मी घातल्याच्या नंतर आपण म्हणजे वेगळंच वाटणार आहे एकदम. जो वे लूक आहे ना स्वामींचा जो वेगळाच दिसणार आहे. बघा तुम्ही, मी तुम्हाला व्हिडिओमध्ये व्हिडिओच्या शेवटी दाखवते की कसं दिसतंय ते. पण तो जो फील आहे ना आपण बाजारातून आणलेल्या वस्त्राला येत नाही, जो आपण घरी बनवलेल्या वस्त्राला येतो. मला तर खूप वेगळाच फील येतो, म्हणजे खूप प्रसन्न वाटतं एकदम. आणि ह्याच्या आधीच्या जर मी वस्त्र बनवलेल्या video जर तुम्ही बघितल्या नसाल तर त्या पण नक्की बघा. त्याच्यामध्ये मी स्वामींसाठी वस्त्र अलंकार वगैरे बनवलेले आहेत. आणि आता ज्या मी व्हिडिओमध्ये ज्या तुम्हाला लेस दाखवल्या तर त्या लेसचं जे माझ्याकडे जे कलेक्शन आहे तर त्या कलेक्शनचा मी वेग वेगवेगळा video बनवलेला आहे. माझ्याकडे कोणत्या कोणत्या लेस आहेत तर मी त्या सगळ्या लेस वापरूनच मी नेहमी video बनवत असते, म्हणजे वस्त्र बनवत असते. तर त्या लेसचं कलेक्शन जर तुम्हाला बघायचं असेल तर तुम्ही तो video नक्की बघा आणि तुम्हाला कळेल की कुठल्या कुठल्या प्रकारच्या लेस आहेत आणि त्याच लेस वापरून मी video बनवते. तर आता पण बघा किती सुंदर लेसचं काम वाटतं. असं वाटतं आपण ब्लाऊजवरती जसं aariwork वगैरे करतो किंवा ब्लाऊजवरती जे वर्क आपण करत असतो त्या टाईपमध्येच हे असं काम केल्यासारखं वाटतंय. खूपच छान वाटतंय, तुम्हाला पण बघून कळत असेल. आणि जे जे लोक माझ्या माझा video आत्तापर्यंत जे बघत आहेत, म्हणजे कंटिन्यू अजूनपर्यंत तुम्ही पाहत आहात, खरंच मनापासून धन्यवाद धन्यवाद तुमचे, खरंच thank you की तुम्ही video बघताय अजूनपर्यंत. म्हणजे तुम्हाला कदाचित हा वस्त्र आवडला असेल आणि मला वाटतं की आपण स्वामींना वस्त्र बनवून घालणं ही पण एक स्वामींची सेवाच आहे आणि खूप छान वाटतं. तर मी आता ह्या सगळ्या टिकल्या लावून घेते आणि ह्या सुकव सुकवाव्या लागतील, म्हणजे थोडा वेळ तरी तसंच त्यांना ठेवावं लागेल. जो आपण गम लावलाय ना तो व्यवस्थित चिकटला पाहिजे त्यांना, लगेच फोल्ड वगैरे नाही मारायचा, म्हणजे फोल्ड मारला की सगळ्या टिकल्या निघून जातात. त्यामुळे बघा मी अशा प्रकारे लावून घेते. तर त्या साईडच्या पूर्ण लावून झालेल्या आहेत माझ्या, तर इकडच्या मी लावून घेते, असं गम लावून ठेवते.
आता पूर्ण अशा टिकल्या आपल्या लावून झालेल्या आहेत आणि खूप सुंदर वाटतंय, खूपच छान वाटतंय. तर तुम्हाला हे वस्त्र कसं वाटलं तर हे video च्या कमेंटमध्ये तुम्ही नक्की कळवा मला. आणि आता टिकल्या पण व्यवस्थित मी सुकून देते आणि मग तुम्हाला स्वामींना घालून दाखवते की स्वामींना कसं दिसतंय ते हे वस्त्र. तर मी पूजा करते, पूजा केल्याच्या नंतर हे त्यांना स्वामींना वस्त्र घालते आणि मग तुम्हाला पण तुमच्यासोबत पण शेअर करते. ठीक आहे. तर बघू शकता की वस्त्र जे आपण शिवले होते ते आपण स्वामींना परिधान केलेले आहेत आणि या वस्त्रांमध्ये स्वामी खरंच खूप सुंदर दिसत आहेत, खूप प्रसन्न वाटतंय आणि आजची पूजा सुद्धा खूप सुंदर झालेली आहे. बघू शकता आज आहे संक्रांत आणि संक्रांती स्पेशल मी स्वामींना तिळगुळाचा नैवेद्य सुद्धा दाखवलेला आहे आणि संक्रांतीसाठी खास असे आपण स्वामींना वस्त्र शिवलेले होते आणि स्वामींना आता घातले. इतकं खूप समाधान आणि इतकं प्रसन्न वाटतंय ना की खूप छान वाटतंय. तुम्हाला सुद्धा बघताना कळत असेल की स्वामींची ही जी पूजा व्यवस्थित झालेली आहे आणि जे वस्त्र आपण घातलेले आहे त्याच्यामुळे खूप प्रसन्न वाटतंय, घरात पण खूप प्रसन्न वाटतंय. आणि बघू शकता ही मोत्याची जी माळ आहे ना ती मी लास्ट video मध्ये स्वामींसाठी बनवली होती, तर ती सुद्धा मी त्यांना घातलेली आहे. आणि हा जो फेटा आहे ना तो मी akkalkot वरून स्वामींसाठी आणला होता, तर तो सुद्धा मी स्वामींना घातलेला आहे. एकदम वस्त्रांवरती एकदम मॅच होऊन जातंय, ते खूप छान वाटतंय. तर तुम्हाला हे वस्त्र मी शिवलेले तुम्हाला कसे वाटले आणि स्वामींना घातल्याच्या नंतर तुम्हाला कसं वाटलं हे मी video मध्ये तुम्ही नक्की कळवा. आणि video जर आवडली तर video ला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू आपण पुढच्या नवीन video मध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.